डीजे आगरी कोळी गायक.
एक फोटो.
खूप बरं वाटलं. म्हणजे 50 वर्ष झाले आणि तुम्ही त्याच म्हणजे जोमाने आणि दमाने कार्य चालू पुढे चालू ठेवलेलं आहे, त्याबद्दल मी त्याचा तुमचे ऋणी राहील. खूप बरं वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे समाजाची आपण काहीतरी देणं देणं लागतो, तर समाजात एक एक संघ कसा होईल, तर ते पण आपण लक्ष दिलं पाहिजे. आपले मुलं शिकलेले आहेत पण त्यांना वाहून मिळत नाही का? कारण समाज एकत्र नसल्यामुळे आपल्याला आज मुंबई आपली आगरी कोळ्यांची मुंबई, परंतु प्रॉब्लेम काय, आज आपण डिवायडेड झालो, त्याच्यामुळे काय झालं, आपलं अस्तित्व धोक्यात आलं, पूर्ण झालं धोक्यात. आता कसं बाहेर स्टेप बाय स्टेप आपण बाहेर फेकलो गेलेलो आहे. तर मला काय म्हणायचं आहे, एकत्र असाच गुन्ह्या गोविंदाने नांदा, बाहेरच्या लोक कोण आपल्या इथं आक्रमण करू शकत नाही. एकी दाखवली, एकीचे बळ खूप मोठं असतं. त्याच्यामुळं समोरचा पण विचार करतो की बाबा यांना छेडू का नको, छेडलं तर मग एकत्र आल्यानंतर तो घाबरतो. हीच पॉलिसी ठेवा तुम्ही, जेणेकरून समाज एकत्र एक संघ राहील. आणि 50 वर्ष झाले, तुम्हाला कसं वाटतं 50 वर्ष देवीला झालं, आतापर्यंत प्रवास कसा चालू आहे?
1974 साली विठ्ठलबाबा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली समाज संघटित आला आणि त्यावेळेला स्थापन नवचैतन्य आगरी समाज स्थापन करण्यात आला.
हो.
ते मार्गदर्शक होते. त्याच्यानंतर आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय प्रभाकर पाटील साहेब यांचं गेल्या निधन झालं, ते त्यांचे अध्यक्ष होते.
अच्छा.
त्यांनी पुन्हा समाजाला जडणघडण दिलं. आमचे माजी अध्यक्ष आणि आमचे आत्ताचे मार्गदर्शक श्री रामदास जोशी साहेब, उपाध्यक्ष माजी भास्कर बोर्डे, या सर्वांचं मार्गदर्शन अजूनही आमच्या लाभत आले. आणि त्यांनी जी परंपरा चालू केली आहे, आपण फक्त असं ना, आपण सर्व हिंदू सण जे आहेत ते सर्व आपण आनंदाने आणि नित्यनेमाने आणि राष्ट्रीय सण दोन्ही साजरे करत आहोत आपण.
बरोबर बरोबर
आणि आम्हाला ज्येष्ठांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शन खूप मोलाचं असतं आणि ते अजूनही आम्हाला देतात. वयाच्या आजच्या 78 वर्षी पण हे व्यक्ती रोज सकाळ संध्याकाळ इथे येऊन सगळं तयारी करते.
बरोबर. अभिमान वाटतो त्यांचा.
सर्व ते थोडे दोन शब्द बोलतील आपण पुढं.
हो, अभिमान वाटतो. बघा, तुम्ही कधीपासून हे म्हणजे ही जी आपली देवी बसेल तेव्हापासून तुम्ही समाजकार्य करत आहात, म्हणजे फाउंडेशन पासून की आत्ता सध्या जरा लोकांना समजलं पाहिजे.
महिंद्रा कंपनी 1965ला इथे आली.
तेव्हापासून आम्ही इथेच आहोत.
अच्छा.
1965 पासून.
अच्छा.
तर तेव्हापासून असंच आपण एक इकडे विखुरलो होतो. नंतर परकीय आमच्यावर हल्ला केला.
बरोबर.
हल्ला केल्यानंतर मग आमचे एक काका, जोशी काका बोलतात, हे याही सगळे पोरं आता दुसरे परकीय लोक आपल्यावर हल्ला करतात, मग आपण इथे येऊन काय फायदा नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यापेक्षा आपण एक संघटन होऊया आणि आपण त्यांचा मुकाबला करण्यासाठी तयार होऊया.
बरोबर.
म्हणून हा नवचैतन्य आगरी समाज स्थापन केला.
1974.
जाऊया.
बरं वाटलं.
तसं पहिल्यापासूनच आहे, तसं पहिल्या 65 पासूनच आहोत पण.
बरोबर. बरोबर बरोबर. स्थापन आहे, युनिटी नव्हती त्याच्या, हो, रजिस्ट्रेशन केलं.
हा, पण तेव्हापासून ह्या
अच्छा.
65 साली पोटाची खळगी भरण्याकरता सर्व आले.
सर्व हे झाले.
बरोबर.
विठ्ठल बाबाने आम्हाला एकत्र आणलं. त्याच्यानंतर प्रभाकर बाबूराव पाटील यांना पहिल्यापासून अध्यक्षपणाचा मान दिला. आज पण आम्ही संस्कृती जपते. आपली देवी नेहमी ही आपल्या अमरापूर, कळवा किंवा आपल्या तिकडची माती इकडे येते आणि हिचा आशीर्वाद हिच्या मातीबरोबर आमच्याबरोबर राहतो.
आपलं पेन. बरोबर, ते पण आहे. बरोबर.
आज आमच्या समाजामध्ये विविध पक्षाचे, विविध क्षेत्रातले सर्व मुलं आहेत, पण जेव्हा सण येतो तेव्हा कोणी अलग नसतो, तर सर्व एकत्र येऊन उभे राहून.
बरोबर.
आणि सर्वात मोठं गोष्ट म्हणजे आम्हाला जो ज्येष्ठांचा आशीर्वाद मिळालेला आहे ना, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आम्ही कुठेही जात नाही.
बरोबर.
सरस्वतीच्या कृपेने पेण तालुक्यामध्ये कला ही जबरदस्त आहे. तसेच आता आमचे नवीन उभरते कलाकार यांनी तर आमच्या आगरी समाजावर आता नवीन नवीन असं गाणं लिहिलेलं आहे की जे गाणं ऐकलं की सर्व पहिल्यापासूनचं सर्व आता आम्हाला आठवायला लागतं.
अच्छा. भाऊ, गाणी होऊन देऊन जाऊन दे एक.
बस एक गाणं म्हणून जातो.
हा, तर ते आता काय म्हणते, हा हे जाणार आहे म्हणा, सर्व जगामध्ये जाणार, म्हणजे आपल्या समाजाची महती लोकांना समजली पाहिजे.
कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा, कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा.
त्यावर
स्थापन केला हा, केला हा 1974ला, स्थापन केला हा, केला हा 1974ला. कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा, कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा.
व्हेरी गुड, मस्त. नाही, आता तुम्ही दोन शब्द बोला. कसं माहिती आहे, समाजाचे जे प्रश्न आहेत, स्त्रियांचे जे प्रश्न आहेत ते पण मांडले गेले पाहिजेत, जेणेकरून ते लोकांना पण समजले पाहिजे की समाजामध्ये ज्या आपल्या रूढी आहेत, रूढी परंपरा त्या कशा आम्ही जोपासतो, त्याची माहिती तुम्ही थोडी सांगा. आता कसा बघा, आता हा नवरात्र उत्सव आहे, तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी होतात त्यात जरा कथन करा. गणपती उत्सव होतो, इतर गोष्टी आपल्या ज्या हिंदू सणाच्या गोष्टी ते लोकांना.
तुम्ही जी तयारी केली, 10 दिवस जे डान्स वगैरे बसवलाय, संस्कृती आपली बसवली, त्याचं विश्लेषण करा.
असं असं फिरवा ना, फिरवा फिरवा फिरवा, लोक सर्व आले पाहिजे आपले.
नवरात्रीमध्ये आम्ही 9 दिवस सर्व महिला ह्या आगरी समाज म्हणून जे आगरी समाजातली आपली पारंपरिक गाणी आहेत त्याच्यावर नृत्य करतो.
बरोबर
एकविरा मातेची दिवसभर आमची गाणी, भजन, कीर्तन हे चालू असतं. त्याच्या मध्ये आम्ही महिलांना मार्गदर्शन करतो. महिला बचत गट, त्याच्यामध्ये महिलांना कसा रोजगार प्राप्त होईल, महिला मागे नाही राहिली पाहिजे आपल्या समाजामध्ये, याच्यावर आम्ही मार्गदर्शन त्यांना करतोय. परत विद्यार्थ्यांना शैक्षणिक बाबतीमध्ये मार्गदर्शन करतोय. आरोग्य शिबिर, मुलांना, लहान मुली असतात त्यांना कोणत्या प्रकारे समाजामध्ये वावरलं पाहिजे हे समजत नाही, त्याच्याबद्दल आम्ही मार्गदर्शन करतो त्यांना.
बरोबर बरोबर
कारण की आजच्या युगामध्ये आपल्याला गरज आहे मुलींना प्रथम समजवण्याची, कारण त्यांना समाजामध्ये पुढे वावरण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
बरोबर.
त्यांना महिला व मुलांना स्वावलंबी कसं व्हावं याच्याबद्दल मार्गदर्शन शिबिर राबवले जातात.
अच्छा.
मग आता आज कुठला आहे? आज साडीचा रंग कुठला आहे?
आजचा साडीचा रंग हिरवा आहे.
हिरवा. हिरव्याचा महत्व काय? निसर्ग रम्य झाला पाहिजे सर्व,
निसर्गामध्ये हा.
त्याचा आज महत्व आहे. त्याचा 9 दिवसाच्या 9 ज्या साड्या असतात ना त्याचा एक महत्व आहे.
प्रत्येकाचं.
कसं माहिती आहे, त्या गोष्टी आपण म्हणजे नुसत्या साडी परिधान करून त्याचा बोध घ्यायचं असतं आणि बोध घेताना लोकांना ते सांगायचं असतं की आजचा महत्व कुठं काय आहे, उद्याचं महत्व काय आहे, जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे आपली संस्कृती, आपली हिंदू संस्कृती लोकांना समजली पाहिजे.
आणि एक आनंदाची बाब, आम्ही दरवर्षी आपला जसं विसर्जन झालं देवीचं की येणारा शनिवार रविवार हा सर्व कुटुंब आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला जातो. ही परंपरा आम्ही कंटिन्यू कायम ठेवलेली.
आई माऊलीचा.
महिमानः पंचते पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टिं राज्य महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायीशात् सार्वभौमः सार्वायुष्य अन्तादा परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको भीतो मरुतः परिवेष्टारो मरुतश्चावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदैति. बोला अंबे माते की, बोला जीवदानी माते की, बोला गावदेवी माते की.
कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा. कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा. स्थापन केला हा, केला हा 1974ला. स्थापन केला हा, केला हा 1974ला. कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या आगऱ्यांचा. कांदिवली पूर्वेचा नवचैतन्य समाज आमच्या.